धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. स्वातंत्र्यानंतर प्रथमच अन्वर नाला आदिवासी वस्तीत विकास कामांचा आमदार फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत आदिवासी वस्ती येथील रस्ते गटार करणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. स्वातंत्र्य काळापासून सुमारे 70 वर्षापासून धुळे शहरातील आजूबाजूच्या आदिवासींमध्ये विकासाचे काम झालेले नव्हते. आमदार फारुख शाह यांनी धुळे शहराच्या विकास कामांमध्ये सर्व समाजातील व सर्व वंचित घटकांसाठी आदिवासी दलित वस्ती व ज्या भागात मूलभूत सुविधा नव्हत्या त्या भागापर्यंत विकासाची गंगा घेऊन गेलेले आहेत. या आदिवासी वस्तींमध्ये ना रस्ते होते ना गटार होती. ती परिस्थिती बघून आमदार फारुख शाह यांनी आदिवासी विकास विभागाकडे पाठपुरावा सुरू केला. त्यामुळे ग्रामीण भागात असलेली ठक्कर बाप्पा योजना शहरासाठी, विशेषतः महानगरपालिका क्षेत्रासाठी लागू करण्यात आली आणि तसा दुरुस्तीचा शासन निर्णय काढण्यात आला. अशा पद्धतीने आजपर्यंत कोणत्या आमदारांनी केलेले नाही ते काम ठक्कर बाप्पा आदिवासी योजना अंतर्गत शासनाला शहरी भागात आदिवासी वस्तीसाठी निधी उपलब्ध करून देऊन एक क्रांतिकारी कामाची सुरुवात केली आहे. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत फक्त ग्रामीण भागासाठी निधी उपलब्ध होत होता, परंतु आमदार फारुख शाह यांनी शहरी भागासाठी सुद्धा हा निधी खेचून आणला आहे. या ठक्कर बाप्पा आदिवासी सुधार योजनेअंतर्गत पिंपरी शिवार, जय मल्हार नगर तसेच जमनागिरी भिलाटी या भागात करोडो रुपयांचे काम होणार असून त्याची आज सुरुवात आमदार फारुख शाह यांनी केली आहे.
आज प्रभाग क्रमांक 19 येथे पिंपरी अनवर नाला काठी एक आदिवासी वस्ती आहे आणि त्या वस्तीतले जे रहिवासी मोहन भाऊ, किशोर भाऊ आणि आमचे सहकारी युसुफभाई पुढारी, त्याचप्रमाणे बोगीलाल हाजी, मुशा सुलतानभाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती की हा भाग अत्यंत दुर्लक्षित भाग आहे आणि ह्या लोकांना कुठल्याही सोयी सुविधा नाही, तर आपण इथे गटारी आणि कॉन्क्रीट रस्त्यांची व्यवस्था करून द्यावी. तर त्या अनुषंगाने मी आपल्या धुळे महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा ठक्कर बाप्पा ह्या योजनेतून 2 कोटी रुपये मंजूर करून आणलेले होते आणि त्याचा आज काम इथे अन्वर नाला काठी जी आदिवासी समाजाची जी वस्ती आहे तिथे एक मोठा हायमास्क लावून आणि कॉन्क्रीट रस्ते आणि कॉन्क्रीट गटारीचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच मलेखा मॅडम, आमचे नगरसेवक आमिर पठाण, अनिसभाई शाह, फैसल पैलवान आणि प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.